जयाचेनी नामे महादोष जाती, जयाचेनी नामे गती पावी जेती, जयाचेनी नामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. ज्याच्या नावानी महादोष जातात, ज्याच्या नावानी मनुष्य किंवा कोणीही असो उत्तम गतीला म्हणजे चांगल्या अवस्थेला जातो, ज्याच्या नाव ज्याचं नाव घेतल्यासारखं पुण्य दुसरं काही नाही, असा राम सतत आपल्या चिंतनात असावा. नमस्कार, मी अक्षय मदन कुलकर्णी तुमचं सर्वांचं स्वागत करतो श्री स्वामी समर्थ मठ कसबा पेठ या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण रामनामाविषयी बोलणार आहोत. <clears throat> मला कोणीतरी प्रश्न विचारला होता की देवाचं नाव का घ्यायचं, तर त्याला जे मी स्वानुभवातून स्वामींनी जे काही नाव घेताना जे अनुभव दिले त्यातून मी जे शिकलो, जे समजतंय तेच उत्तर मी त्याला दिलं. आज त्याचविषयी बोलणार आहोत. नाम का घ्यायचं, तर त्यात सर्वात महत्त्वाचं आज रामा रामाविषयी आपण बोलूया. नुकताच अयोध्येत राम मंदिरचा एवढा मोठा सोहळा झाला आहे आणि राम राम प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. तर म्हटलं मग राम ह्याच नावावरती आपण बोलूया. माझे गुरु श्रीधर स्वामी यांनी राम नामाचं महत्त्व सांगताना असं सांगितलं होतं की राम ह्या शब्दाचा उच्चार करत असताना ज्याला आपण रा म्हणतो त्यावेळेला वायुरूप अज्ञान, राचा उच्चार करत असताना वायुरूप अज्ञान बाहेर जातं आणि मचा उच्चार करत असताना आपलं तोंड बंद होतं, त्यामुळे बाहेरचं अज्ञान आत येत नाही. पहिल्यांदा जेव्हा वाचलं तेव्हा मलाही कळलं नाही की नक्की महाराजांना काय म्हणायचंय. वायुरूप अज्ञान बाहेर जातं, मग तोंड बंद होतं, बाहेरचं अज्ञान आत येत नाही, म्हणजे नक्की काय होते. पण त्यासाठी प्रॅक्टिस सुरू केली. म्हणलं नाव घेतल्याशिवाय तर काही कळणार नाही. जसं एखादा पदार्थ टेस्ट केल्यावरच कळतो की तो चांगला आहे, वाईट आहे, गोड तिखट कसा आहे, काय आहे, आपल्याला योग्य आहे का नाही, हे चाखून बघितल्याशिवाय तर कळणार नाही. मग म्हटलं राम नाम घेऊन बघू. हळूहळू नाव घ्यायला लागलो. मग वायुरूप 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 हे सारखं माझ्या डोक्यात भिनायचं. मग प्रयत्न मी असा प्रयत्न केला की हात तोंडावर धरला आणि राम राम. तर तेव्हा हे लक्षात आलं की ज्या वेळेला मी राम म्हणतो त्यावेळेला खरोखरच उच्छ्वास बाहेर पडतोय आणि नंतर तोंड बंद होतंय. पण उच्छ्वास बाहेर पडतोय म्हणजे काय? मग राम नाम घेत घेत असताना हे कळलं की प्राण म्हणजे श्वास आत जाणे आणि उच्छ्वास बाहेर पडणे हे दोन एनर्जी फ्लो आहेत. हे दोन प्रकारचे वायू, प्राण आणि अपान. आपल्या शरीरात पाच प्रकारचे वायू असतात, प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. हे पाच एनर्जी आहेत.
ज्या या शरीरामध्ये कंटिन्यूस वाहत असतात, तर त्याच्यातल्या प्राण आणि अपान याचा फार गंभीर परिणाम होतो. नाव घ्यायला प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर पहिलं हे समजलं की ह्या एनर्जी माझ्या शरीरात काम करते. नंतर थोडं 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 समजायला लागलं तिसऱ्या तिसऱ्या स्टेजला असं की ज्या वेळेला मी हे नाव घेतोय त्याचा परिणाम असा होतो की मी हळू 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 शांत व्हायला लागलोय. सततच्या प्रॅक्टिसने, ही प्रॅक्टिस आहे, रोज करायला लागते त्याला. त्या शांततेचा परिणाम असा झाला की मला हे कळायला लागलं की माझं हे शरीर जसं मी आरशासमोर बसतो बघतोय तेवढंच नाहीये, अजून काहीतरी माझ्या शरीरामध्ये दडलेलं आहे जे मला आजपर्यंत कधीच कळलं नव्हतं आणि जे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. ज्याच्याकडे ह्या नामस्मरणाने ज्यावेळेला मी हे नाम घ्यायला लागलो तेव्हाच मला कळायला लागलं. आणखीन एक गोष्ट समजली, ते म्हणजे ज्या वेळेला मी ह्या नावाचा उच्चार करतो, श्रीराम असो, जय जय रघुवीर समर्थ असा असो, श्री स्वामी समर्थाचं नामस्मरण असो, कुठलंही कुठलंही नाव ज्या वेळेला आपण परमेश्वराचं विशिष्ट स्वरूपात नाव घेतो त्यावेळेला न दिसणारे पण व्हायब्रेशन्स तयार होत असतात आणि त्याचा परिणाम या शरीरावर, आजूबाजूच्या वातावरणावर, वस्तूंवर आणि तसंच सगळ्यात महत्त्वाचं ह्या शरीराच्या आत जे काही दडलेले आहे त्याच्यावरती होत असतो. फक्त तो व्यक्त करायचं म्हणलं किंवा तो कसा, तर तो सूक्ष्म असतो. सूक्ष्म म्हणजे ह्या डोळ्यांना तो दिसत नाही परिणाम. It is a practice. हे प्रॅक्टिस जो रोज करेल, नियमित करेल, त्याला हे बरोबर समजतं. हे सगळं मी सांगतोय म्हणून तुम्ही नुसतं ऐकू नका, हा प्रयोग स्वतः करून बघा. ह्या रामनामाचं किंवा श्री स्वामी समर्थ ह्या नामस्मरणातनं मला समजलेलं असं की ह्या शरीराच्या पेक्षाही वेगळं असं एक सूक्ष्म शरीर आपल्याला आहे. पटायला समजायला अवघड आहे, समजत नाही, पटत नाही, पण शास्त्रज्ञाप्रमाणे जर तुम्ही प्रयोग केलात, स्वतः निष्कर्षावरती येण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला हे सत्य समजेल की आरशासमोर उभं राहिल्यानंतर जे दिसतं तेवढंच माझं अस्तित्व नाहीये, त्यापेक्षाही वेगळं काहीतरी आहे, त्यापेक्षाही भव्य अस्तित्व आहे माझं. जसं श्रीधर स्वामी म्हणजे माझे गुरु जसं म्हणाले की राम नाम उच्चारताना अज्ञान बाहेर जातं, तर ह्याचा मला स्व अनुभव सांगतो तो म्हणजे ज्या वेळेला नामस्मरण घेतो हळूहळू आपण शांत व्हायला लागतो. दुसऱ्या स्टेजला स्वतःमधले जे शांतता आहे त्या ती शांतता अनुभवत असताना स्वतःचं शरीर कसं आहे ते कळू लागतं. आणि जसं तुम्हाला म्हणलं की मला समजलं तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये मला जे समजलं की ह्या व्हायब्रेशन्सचा परिणाम कसा होतोय, तर माझ्या शरीरातलं सेल अँड सेल ऍक्टिव्ह होतोय. आणि ज्या वेळेला स्वतःचं ज्ञान व्हायला लागतं त्याच वेळेला तुम्हाला परमेश्वराचं ज्ञान व्हायला लागतं की तो कसा आहे. मी मागच्याही व्हिडिओमध्ये म्हणणार होतो की आपलं शुद्ध स्वरूप म्हणजेच आपले सद्गुरू.
आणि मी त्या सद्गुरूंचाच अंश आहे. जसा मी आहे तसं किडा मुंगी पाल जे काही आपण नजरेला पाहतो हे प्रत्येक जण प्रत्येक जण त्याच परमेश्वराचा अंश आहे आणि हे सगळं नामातूनच साध्य होतं. मित्रांनो, मी हे स्वतः प्रयोग करूनच पाहिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. मी स्वामींची भक्ती करतो, ह्याच चालीत मी स्वामींचं नाव घेतो, याच चालीत मी माझं स्वतःचं नाव पण घेऊन बघितलंय. व्हायब्रेशन यायचं लांब राहिलं, सुई टोचल्यासारखं सुद्धा कधी काही जाणवलं नाही. हे फक्त परमेश्वराचं नाव घेताना, परमेश्वराचं नाव घेतानाच तुम्हाला समजू शकतं की या शरीरावरती त्याचा परिणाम कसा होतोय. नामस्मरणाचा हा प्रयोग तुम्ही सुद्धा करा. कुठलंही नाव घ्या, अगदी कुठलंही, श्रीराम म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा, श्रीकृष्ण म्हणा, पण हे नाव घेतल्यानंतर तुमचा अनुभव, तुम्हाला जे काय जाणवतंय ते कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या काही कमेंट्स असतील त्या कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूच ह्या विषयावरती पुढे बोलताना की नामस्मरण कधी करावं, कसं करावं. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.